काल परवा झालेली एक दुर्दैवी घटना 18 डिसेंबर 2024 रोजी दक्षिण मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया इथल्या समुद्रात एक प्रवासी बोट उलटल्याने 13 जणांचा मृत्यू झाला. एलिफंटाकडे जाणाऱ्या नीलकमल बोटीला नेव्हीच्या बोटीने जोरदार धडक दिली आणि 110 जणांचा जीव मात्र धोक्यात आला. बोट उलटल्यानंतर या सगळ्यांची समुद्रात मृत्यूशी झुंज सुरू झाली. जीव वाचवण्यासाठी प्रत्येकाची धडपड सुरू होती. या बोटीवर मुंबईबाहेर देखील पर्यटक होते. नीलकमल नावाची बोट 120 प्रवासी घेऊन एलिफंटाकडे निघाली होती. अप्रतिम अशा गुहा आहे. हिंदू देवी देवतांची प्राचीन अशी लेणी आहे. आणि अखेर तिथं पोहोचायच्या अगोदरच क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. आणि परंतु अपघात झाला, बोट उलटली आणि पहिल्या 30 मिनिटात दुसऱ्या बोटीवर असलेल्या मोहम्मद आरिफ बोमान या खऱ्या अर्थाने यांनी 25 जणांचे प्राण वाचवले. बाकीच्या बोटी आल्या, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने मदत केली, परंतु बघा इथं ना धर्म ना जात ना पात, व्यवसाय देखील होता, परंतु त्याच्याही पुढे व्यवसायाच्या पुढे देखील एक माणुसकी होती. एक आपलं कर्तव्य असतं, जेवढं आपल्याला करता येईल आपल्या कामामधून दुसऱ्यासाठी तेवढं मात्र त्यांनी केलं. आणि खऱ्या अर्थाने त्याच्यामुळं 25 जण मात्र त्याच्या बोटीमुळे वाचले आणि त्यांनी मात्र त्यांना वाचवलं, बाहेर काढलं. खऱ्या अर्थाने विचार केला नाही. खऱ्या अर्थाने अशा ह्या समुद्र देवदूत ठरलेल्या खऱ्या अर्थाने आरिफला मात्र मानाचा मुद्रा, समुद्रातील देवदूत ठरला. जेवढे त्याच्याकडं जे 25 जण असतील ते वाचले. खऱ्या अर्थाने आयुष्यभर मात्र त्याला त्या मोहम्मद आरिफला मात्र आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. असंच कार्य मात्र खऱ्या अर्थाने देव धर्म सर्व काही त्याच्या पुढं जाऊन मात्र एक माणुसकीचं नातं असतं आणि ते जपण्याचा प्रयत्न मात्र प्रत्येकाने केला पाहिजे. तोच मात्र मोहम्मद आरिफने केला. अशा देवदूतला मात्र मानाचा मुद्रा.